तिसऱ्या टप्प्यातील लोकसभेच्या उमेदवारी अर्ज भरण्याला आजपासून सुरुवात झालेली आहे आणि सोलापूर लोकसभेसाठी पहिला अर्ज घेतलेला आहे व्यंकटेश्वर महास्वामी यांनी. आपल्यासोबत व्यंकटेश्वर महास्वामी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. महाराज या, खरं तर नागपूरमध्ये जो पहिला अर्ज होता तो तुम्ही घेतलेला होता, महाराष्ट्रामधील पहिला अर्ज तुम्ही घेतला होता आणि आता सोलापूरमधला अर्ज सुद्धा तुम्ही घेतलेला आहे. काय मुद्दे घेऊन तुम्ही या निवडणुकीत उतरणार?
सोलापूरला हे सोलापूर माझं सोलापूर आहे. हे सोलापूरसाठी मी माझं शक्ती मिळून मी काम करणार आहे. मेन माझा एक उद्देश आहे foreign FDI, foreign direct investment. हे प्रोसेसमध्ये मला फंडिंग घेऊन यायचं आहे. भारतामध्ये फंडिंग घेऊन येऊन उद्योगधंदे वाढवण्याचा आहे. अमेरिका, फ्रान्स, जपान, ऑस्ट्रेलिया आणि आपले मलेशिया, सिंगापूरवरून तिकडचे उद्योगपती आपले भारतामध्ये यायला उत्सुक आहेत. ते माझ्या सगळ्या संपर्कात आहेत. त्याप्रमाणे ते फंडिंग आपण इथे घेऊन सोलापूरचा विकास करू. पाणी, हे रोड सगळे एक बेसिक मुद्दे आहेत. हे सगळे आपण इथं करायला रेडी आहो. त्याचं सगळं मला माहिती आली, त्याप्रमाणे आपण इथं नामांकन केलो. आज इथून खासदार होणार आहे सोलापूरमधून.
खरं तर आपण नागपूरमधून सुद्धा अर्ज दाखल केलेला होता आणि आता सोलापूरमधून अर्ज दाखल केलेला आहे. मोदीजी सुरुवातीला दोन मतदारसंघामधून त्यांनी निवडणूक लढवली होती, राहुल गांधींनी सुद्धा दोन मतदारसंघात निवडणूक लढवलेली होती. तुमचाही मानस आहे का दोन्ही मतदारसंघामधून निवडणूक लढवायचा?
हो, मी दोन्ही मतदारसंघांना निवडतो, पण आता इथं सोलापूरला जास्त फोकस देऊन मी एक सोलापूर निवडणूक इथं लढवणार आहे.
नाही, पण नागपूरची काय स्थिती मग? नागपूरमध्ये तुम्ही उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे, कशी तिकडची परिस्थिती आहे? तुम्ही इथे परत आलेला आहात, काय स्थिती आहे तिकडे सध्या?
नाही, नागपूरमध्ये आता मी विड्रॉल करून घेतलेला आहे. आता इथं आपले नागपूरमध्ये नितीन गडकरी मोठ्या मताने निवडून येतील. त्यांना आम्ही शुभेच्छा दिलो आणि सोलापूरमधून लढतो आता.
आपण जर बघितलं तर महाराज तुम्ही भगवे वस्त्र परिधान केलेलं आहात. खरं तर ऋषी मुनींनी म्हणा किंवा महाराजांनी म्हणा, महास्वामींनी म्हणा, हे अध्यात्माचं काम करायचं असतं, लोकांना मार्गदर्शन करायचं असतं, उपदेश करायचा असतो, लोकांना एक दिशा दाखवायची असते. मात्र आपण आता मठामधून थेट निवडणुकीच्या रणांगणामध्ये उतरलेला आहात. काय आहे हे ट्रान्सफॉर्मेशन, कसं बघायचं?
पहिला राज्य राजा सगळं देशामध्ये त्यांचं आळाविकी करत होते. राजा तिथं सगळं कारभार करत होते पहिला. आता तिथं त्यांच्या आस्थानामध्ये राजगुरू म्हणून एकट्याला असते ते. तिथं राजगुरूंचं उपदेश त्याने राजा ऐकत होते. आता हे राजगुरू काय सांगतात, हे निवडणूक झालेले आमदार खासदार राजगुरूला त्यांचे ऐकत नाहीये, म्हणून आम्ही स्वतःच इथं लढायला आलोय.
अच्छा, आपण जर बघितलं तर तुमच्या समोर जे दोन उमेदवार आहेत ते स्टँडिंग आमदार आहेत, एक माळशिरसचे आमदार आहेत, एक शहर मध्यचे आमदार आहेत. दोन या तगड्या उमेदवारांसमोर तुमचा निभाव लागेल असं वाटतंय तुम्हाला?
मी दोन्ही आमदारापेक्षा तगडा माणूस आहे. माझ्याकडे फंडिंग आहे. मी हे जे ज्ञान वापरून लोकांचे कामं करायचं आहे ते आमदार आमदार त्यांनी करू देतात आणि एक माणूस एक हुद्दा हे चांगलं आहे. मीच आमदार, मीच खासदार, मीच मंत्री होतो, मीच सगळं मलाच होऊ दे असं हे बरोबर नाहीये. सामान्य जनतेला एक एक संधी भेटावा.
आपण जर बघितलं तर महाराज, आता तुम्ही निवडणुकीचा अर्ज भरलेला आहात. खरं तर तुम्ही भाजपकडून इच्छुक होतात, मात्र भाजपकडून तुम्हाला तर काही उमेदवारी मिळाली नाहीये. राम सातपुते यांचा प्रचार दणक्यात या ठिकाणी सुरू आहे. मोठमोठे नेते त्यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी येत आहेत. प्रदेशाध्यक्ष आज सोलापूरमध्ये तळ ठोकून आहेत. तुमचा कुठंच काही नामनिर्देश नाहीये, नावाचा उल्लेख सुद्धा तुमचा होत नाही, तरी तुम्ही सुद्धा म्हणता की मलाच भाजपकडून उमेदवारी मिळणार आहे. कुठून येतो हा कॉन्फिडन्स?
काही काही टायमामध्ये काही काही ऍडजस्टमेंट होतात, त्याप्रमाणे आपण गप्प राहावं लागतं आणि संधी ते आपल्याला भेटत राहते, आपण त्यांच्या सोबतच राहावं लागतं. पण आपली इच्छा आहे जनतेची सेवा करायची. हे काय त्यांचे एक ऍडजस्टमेंटसाठी हे सगळं चालू आहे. याच्यामध्ये नाव येतं, ईडीचं येतं, सीबीआयचं येतं, सुप्रीम कोर्टाचं येतं, हायकोर्टाचं येतं, हे सगळं ह्याच्यामध्ये गुंतून आहे विषय. यामुळे जरा मी पैशामध्ये कमी पडलो, मग जरा मागं पडलो.
म्हणजे आर्थिक व्यवहार सुद्धा या निवडणुकीमध्ये होतात, पक्षाला आर्थिक निधी देऊन मग उमेदवारी मिळवली जाते असं म्हणायचं तुम्हाला?
आता हे तरी सगळं जनतेपुढे आहेच ना सगळं. आता काय लपाछुपा काय उरलंच नाहीये ना. सगळं रामटेक, अमरावती, सोलापूर हे तिन्ही राखीव जागे होते. याच्या मागे काय चाललंय, काय झालं, काय व्हायला लागलं, हे सगळं जनतेपुढे आहे. याचा निर्णय आता जनता देईल चांगलं.
आपण निवडणुकीचा अर्ज भरलेला आहात, 4 तारखेला निवडणुकीचा रिझल्ट येणार आहे. आपल्या खरं तर आपण आध्यात्मिक जीवनामध्ये आहात तुम्ही, तुम्हाला भविष्य दिसत असेल कदाचित, त्यामुळे मला सांगा की 4 तारखेचा सोलापूर लोकसभेचा रिझल्ट काय असणार आहे?
सोलापूरचा माझ्या नावानेच रिझल्ट होणार आहे. मीच इथं विजय होणार आहे, माझा विजय होणार आहे. सोलापूरमध्ये माझा विजय होईल.
नक्कीच. तर या ठिकाणी या महास्वामींनी पहिला अर्ज दाखल केलेला आहे आणि 4 तारखेचा जो निकाल असणार आहे त्यामध्ये विजय सुद्धा हा माझाच होणार आहे अशा पद्धतीचा ठाम आत्मविश्वास या महाराजांनी आपल्याशी बोलताना या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. कॅमेरा पर्सन विजय आवटेसह विश्वभूषण लिमये, saam TV news, Solapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.